आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
एकूण 11 प्रभाग आहेत. त्यामध्ये साधारण 70 ते 80 प्रत्येक ठिकाणी 7 ते 8 असे मुलाखती या ठिकाणी झाल्या आहेत आणि नगराध्यक्षासाठी देखील या ठिकाणी मुलाखत झालेली आहे. आणि आम्हाला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी पूर्ण ताकदीने या श्रीगोंदा शहरामध्ये या ठिकाणी मनोहरदादा पोटे असतील, त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष होत्या, त्या देखील या ठिकाणी उमेदवारी शिवसेनेकडून करणार का आम्हाला असा ठाम विश्वास आहे. श्रीगोंदा शहरातल्या जनतेचा त्यांच्यावर पोटे परिवार इतका मोठा त्या ठिकाणी त्यांनी विकास कामं केले, त्यांच्या माध्यमातून आमचा विजय हा निश्चित आहे.
आज श्रीगोंदा शहरामध्ये नगर पालिकेच्या, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. त्या ठिकाणी द्विसदस्यीय पद्धती आहे आणि प्रत्येक 11 वार्डामध्ये दोन दोन नगरसेवक अशी पद्धती या ठिकाणी शासनाने राबवण्यात आलेली आहे. जवळपास 70 इच्छुकांच्या मुलाखती नगरसेवक पदासाठी घेतलेल्या आहेत आणि दोन नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी झालेल्या आहे. या ठिकाणी माजी नगराध्यक्षताई शुभांगीताई पोटे आणि मनोहरभाऊ पोटे यांनी अत्यंत चांगलं काम मागील 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आता शुभांगीताई यांना अत्यंत चांगली परिस्थिती या श्रीगोंदा शहरामध्ये आहे आणि या 100% निवडून येतील. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची घोषणा आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे यांनी नुकतीच केलेली आहे आणि सर्व श्रीगोंदावासियांना मी एक विनंती करतो की पक्षाचे प्रमुख माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कसं काम करतात संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते म्हणून त्यांची ख्याती आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा भरभरून मत द्यावं, कारण त्यांच्यासाठी आणखी काही योजना नवीन या निवडणुकीनंतर, सगळ्या निवडणुका झाल्यानंतर महिलांसाठी आणखी काही योजना साहेबांच्या विचाराधीन आहेत. त्या योजनेचा सुद्धा जर आपले नगराध्यक्ष झाले तर सर्व महिलांना लाभ मिळेल. या ठिकाणी शुभांगीताई पोटे या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. धन्यवाद.
आज श्रीगोंदा शहरामध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या सर्वच 11 प्रभागाच्या उमेदवारांचे या ठिकाणी मुलाखती घेण्यात आल्या आणि त्याच पद्धतीने नगराध्यक्षाच्याही या ठिकाणी मुलाखत घेण्यात आली. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की मनोजदादा पोटे हे जेव्हा शिवसेना पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला त्याच वेळेस आपण पाहतोय की या शहरामध्ये एक खळबळ उडाली आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की आत्ताच आमचे दिलीपजी सातपुते आणि जिल्हा प्रमुखांनी जसं सांगितलं की अनाथांचे नाथ, शेतकऱ्यांचे कैवारी आणि आमच्या लाडक्या बहिणींचे खऱ्या अर्थाने भाऊ यांनी खऱ्या अर्थाने आम्ही 2 दिवसापूर्वी वरिष्ठांना आम्ही भेटून आलो. मनोज दादा, आम्ही जिल्हा प्रमुख, आम्ही सर्व भेटून आलो. त्या ठिकाणी आमच्या लाडकी बहीण, जरी पुरुषाची जागा असली तरी लाडकी बहीण म्हणून शुभांगी ताईंचं जे काम आहे तर शुभांगी ताईंना त्या ठिकाणी साहेबांनी त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि त्यांनी वेळ न घालवता त्यांनी त्यांचा प्रचाराचा शुभारंभ त्वरित करावा आणि आमच्या साहेबांच्या लाडक्या बहिणीला आतापर्यंत जेवढ्या मतदान झालं त्याच्यापेक्षा जास्त मताने भरभरून मतदान करावं. तुम्हाला खऱ्या अर्थानं श्रीगोंदा शहराचा जो झालेला विकास पाहिजे असेल आणि अजून कायापालट करायची असेल तर आमच्या शुभांगीताई पोटे यांना नगराध्यक्ष करा. 100% शिवसेनेचे मुख्य नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे असतील, त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे मनोहर दादांना की जास्तीत जास्त निधी देऊन या शहराचा संपूर्ण कायापालट होईल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शुभांगी मनोहर पोटे नगराध्यक्ष पदाला उभी राहत आहे आणि शिवसेनेच्या गटातून उभी राहत आहे. माननीय श्री शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना पक्षाची उमेदवारी करत आहे. खरं तर श्रीगोंदा शहरांनी मला 5 वर्ष, माझे पती मनोहर पोटे यांनी 2.5 वर्ष आणि मी 5 वर्ष शहराचा चांगले काम करून कायापालट केला आहे आणि जे राहिले असतील काम ते निश्चित मी भविष्यात पूर्ण करीन.
मी 5 वर्ष नगराध्यक्ष असताना 3 वर्ष तर माझे कोरोनाच्या काळात गेले, त्याच्यामुळे मला भरपूर कामं करायचे होते पण ते करता आले नाही. जे राहिले असतील ते मी जनतेवर विश्वास ठाम देऊन मी माझे राहिलेले काम नक्की पूर्ण करीन आणि सर्व जनतेला आवाहन करते की येत्या काळात मला शिवसेनेचा असला मागच्या 5 वर्षातही चांगलं कामं केले आणि शिवसेनेच्या चिन्हावर नगराध्यक्ष पदासाठी उभा राहत आहे. माझ्या पॅनल खाली 22 नगरसेवक उभा राहत आहे, त्यांनाही चांगल्या भरभरून मतांनी विजयी करा. शिवसेनेचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आणि जाहीर केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.